नमस्कार मंडळी, आपण येथे 8 ते 10 आळूची पाने घेतलेली आहेत. तुम्ही बघू शकता, अशी काळ्या देठाची आणि थोडीशी त्रिकोणी असलेली जाडसर पाने आपण येथे घेतली आहे. आता आपण ही पाने स्वच्छ धुवून घेऊ, कारण पावसाळा चालू आहे, त्यामुळे पानांवर माती वगैरे लागलेली असते. त्यामुळे पाने व्यवस्थित दोन्ही साईडने छान धुवून घ्यायची. मी पाने स्वच्छ धुवून घेतली आणि पानावर असलेली थोडीशी जाडसर देठ पण कापून घेतली आहे. तुम्ही बघू शकता, तसे आपले पाने कवळीच आहे. पाने जर थोडी मोठी असेल तर या प्रकारे पानांचा मागील भाग काढून टाकायचा व पाने गुंडाळून छान बारीक कापून घ्यायची. आता आपण त्यासाठी लागणारं एक छोटंसं वाटण बनवून घेऊ. हिरवी मिरची, थोडासा लसूण, जिरे, ओवा यांचे छान बारीक असे वाटण बनवून घेऊ. थोडीशी कोथिंबीर पण यात घातली आहे. आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपण काही पिठे टाकून घेऊ. त्यासाठी मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे, 1 वाटी ज्वारीचे पीठ घेतले आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले आहे व त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊ व वाटलेलं वाटण टाकून घेऊ आणि बारीक कापलेली आळूची पाने पण यामध्ये टाकून घेऊ व छान असेच सुकेच आपण छान पीठ मसाला पिठाला व पानाला छान चोळून घेऊ, कारण आपण आताच जर पाणी घातले तर मसाला व्यवस्थित पिठाला व पानांना लागल्या जाणार नाही. आणि मिक्सरच्या भांड्यातील थोडेसे पाणी टाकून घेतले आहे. थोडे थोडे पाणी टाकून आपण छान पीठ भिजवून घेऊ. पाणी एकदमच न घालता थोडे थोडे पाणी घालायचे, कारण थोड्या वेळाने आपण यामध्ये आळूची पाने वापरली आहे, त्यामुळे त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आता आपण छान पीठ भिजवून घेतले आहे, थोडेसे घट्टसर, खूप पातळ पण पीठ भिजवायचे नाही. ही आळूची पाने अजिबात खाजरी नाही आहे, त्यामुळे आपण येथे चिंचेचा कोळ किंवा लिंबू काहीच वापरले नाही आहे. आपण येथे अळूच्या पानांपासून मुटकुळे बनवत आहे. काही भागात याला शेंगोळे पण म्हणतात, पण आमच्याकडे मुटकुळेच म्हणतात. मुटकुळे बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवून घेतली आहे व कढईमध्ये 2 तांबे पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यात चवीनुसार मीठ, थोडेसे तेल टाकून घेतले आणि झाकण ठेवून मोठ्या गॅसवर पाणी उकळण्यासाठी ठेवले आहे. आता आपण मुटकळे वळून घेऊ. मी येथे पोळपाटावर थोडंसं पीठ लावून छोटे छोट्या साईजमध्ये छान मुटकळे वळून घेत आहे. तुम्ही बघू शकता, आपल्याला छोट्या साईजमध्येच मुटकळे वळून घ्यायचे, कारण खूप जाड जर मुटकळे बनवले तर ते आतून कच्चे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अगदी विळोत दिसतात त्याप्रमाणे छोट्या छोट्या साईजमध्ये आपण मुटकळे वळून घेतले आहेत. आता आपण मुटकळे कढईमध्ये टाकून घेऊ. असे व्यवस्थित हाताने वेगवेगळे करत मुटकळे व्यवस्थित पाण्याला उकळी आल्यानंतर टाकून घ्यायचे. पाण्याला जर उकळी आली नाही आणि आपण त्यामध्ये जर मुटकळे घातले तर ते विरघळून जाण्याची शक्यता असते. हाताने असे एक एक वेगवेगळे करत छान मुटकळे टाकून घ्यायचे व मंद गॅसवर बाकीचे मुटकळे ओळेपर्यंत झाकण ठेवून द्यायचे. आणि दुसरी पण बॅच आपण वळून घेतली आहे आणि छान अशी पाण्याला उकळल्यानंतर झाकण काढून परत थोडे थोडे मुटकळे आपण थरावर थर देत असे टाकून घ्यायचे. मुटकळे एकावर एक असे न घालता वेगवेगळे असे पसरवून घालायचे आणि परत झाकण ठेवून असे 2-3 वेळेस झाकण ठेवून मुटकळे कढईमध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून मुटकळे छान शिजले जातील. आणि शेवटी थोडेसे 2-3 मुटकळ्याचं पीठ पाण्यात मिक्स करून ते पण कढईमध्ये टाकून घ्यायचं. इथे माझ्याकडून ही क्लिप थोडीशी मिस झाली, पण तुम्ही बघू शकतात आपण पाणी टाकल्यानंतर मुटकळे छान दिसत आहे शिजत. 5 ते 10 मिनिट छान मंद गॅसवर मुटकळे शिजवून घ्यायचे. ही रेसिपी खायला एकदम भन्नाट अशी लागते, चव पण अप्रतिम असते. तुम्ही आळूच्या पानांपासून बनवलेल्या अळूवड्या, आळूचं फतफतं नेहमी खाल्ले असेल, पण एक वेळेस या अळूच्या पानांची मुटकळे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच पारंपरिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.